वडील दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करायचे, मजुरी करायची. मी एका दगड फोडणाऱ्याचा पोरगा आहे. त्यामुळं गरिबाची सारखं मला मतदान करा आणि मग मी निवडून आल्यावर असं करतो असं माझं नाही. अगोदर काम, अगोदर माझ्याकडे काम करून घ्यायचं आणि मग मतदान. काय काय म्हटलं पाहिजे? ज्यांना त्यांना शाळेचं दप्तर नाही उद्या द्यायचं, त्याला वेळ कशाला? कुणा कुणाला पाहिजे दप्तर? हात वर करा. कुणा कुणाला पाहिजे दप्तर? कुणा कुणाला गणवेश? कुणा कुणाला पाहिजे गणवेश? कुणा कुणाला पाहिजे? आता त्यांची सगळ्यांची यादी करायची, त्यांना किती ड्रेस लागतात लगेच मला सांगायचं. त्यांना सगळ्यांना गणवेश आणि कुणा कुणाला दप्तर लागतं मला सांगायचं लगेच. तुमचं काम आहे, तुम्ही माझ्याकडे यायचं आहे. ठीक आहे, वाजवा आहे. आता तुम्ही सगळ्या या भागात राहता ना, सगळ्या भागात राहताय, बरोबर आहे? माझा मी सातबारा इथला आहे, तुम्हाला माहित आहे का? माझा सातबारा इथला माहित आहे का तुम्हाला? मी पण तुमच्या इथंच आहे. माझी जमीन आहे तिथं, माझी इथं जमीन आहे. कुठं मध्ये इकडे इकडे इकडे. आता त्यांना कळू की मी त्यांच्या जेवणाला पोरगा आहे. माझी जमीन इथंच आहे बघा, त्यांचं काय नको, माझी जमीन त्याला दिलं. त्यामुळं माझा सातबारा उतारा इथला आहे, मी तुमच्याच आहे. त्यामुळे दुसऱ्या जायची काय गरज नाही तुम्हाला. साड्या घेतल्या का? साड्या कोणी कोणी घेतल्या? चौतीस रुपयाचे. हा घेतल्या का? तुम्ही का नाही? आज साड्या दिल्या का नाही त्या? हा दसरा कुठली काय? तुम्ही माझ्या सगळ्या बहिणी आहे. मला एक तुम्ही आता सांगा. हो मावशी, काय इकडे बघा. भाऊ बहिणीला साडी कुठे देते सांगा. मी तुमचा भाऊ आहे, तर मी तुम्हाला साडी कुठे दिली पाहिजे? भाऊ बहिणीला साडी कुठे देते? घरात देते का चावडीवर देते? कुठे देते? चावडीवर कशाला? चावडीवर द्यायला म्हणजे लोकांना दाखवायचं आहे की मी बायकांना साड्या वाटतो. अरे बाळा, तू जर काम केलं असतं तर बहिणीला चौडीवर बोलायची वेळ आली नसती. आणि जो खरा भाऊ असतो तो घरातून देत असतो, तो चौडीवर बोलत नसतो. त्यामुळं साडी मी पण देणार आहे, पण ती पैठणी देणार, ती पैठणी देणार चौतीस रुपयाची नाही, चौतीस रुपयाची नाही सुरतवरून आणलेली पैठणी. आणि घरपोच ही पोरं येतील आणि बहिणीला घरी साडी देतील. तिला रस्त्यावर बोलवणार नाही, तिला संघाच्या घरात बोलवणार नाही, तिला गर्दीत बोलवणार नाही. आणि बहिणीचा हिस्सा फक्त साडीवर पडतोय का? तुम्ही आता आजच्यापासून ठरवायचं, कारण आता भावाने तुम्हाला साडी दिली आहे, तुम्ही खुश झालाय. आता तुमच्या आईबापांना सांगायचं, तुम्ही फोन करून ज्यांची ज्यांची लग्न झाले त्यांनी आईबापांना सांगायचं, आहे साडी मिळाली, आता ती वीस टक्का भावाला देऊन टाक, माझी वाटणी नाही मिळाली. देताल का? मग बहिणी बहिणीचा हिस्सा फक्त साडीपुरता, चावडीवरच्या साडीपुरता मर्यादित नाही. आता मी कोण आहे? मी दिलीप धोत्रे माझं नाव आहे, बरोबर आहे. मी एका दगड फोडणाऱ्याचं पोरगा आहे, वडराचं पोरगा आहे, मी जात लपवत नाही. पण ही दगड फोडणाऱ्याचं पोरगा, गरीबाचं पोरगा, अवताडे, बालके आणि परिचारक या तिघापेक्षा जास्त शिकलेला आहे. मी या तिघापेक्षा जास्त शिकलेला आहे, ते माझ्यापेक्षा कमी शिकलेले आहेत. मग मी त्यांच्यापेक्षा वरचढ आहे का नाही? होय का नाही मग सांगा. गरीबाचं पोरगा आहे, पण त्यांच्यापेक्षा जास्त शिकले. मी त्यांनी पंधरावीपर्यंत शाळा शिकले आणि मी स्वतः तेरावी, चौदा आणि पंधरावीला मी इंग्रजी शिकवायला होतो. मग कोण मोठा आहे बघा. मी गरीबाचं पोरगा आहे, पण तुम्हाला सगळ्याला आठवत असेल ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता, पण लोक उपाशी पोटी जगत होते, लोकांच्या हाताला काम नव्हतं, पंढरपुरात प्रचंड उपासमारीची वेळ आलती. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी दोन वर्ष पंढरपूरच्या एकाही माणसाला उपाशी पोटी झोपू दिलं नाही. तरी मी गरीब असलो तर माझ्या घरातलं सगळं वाटलंय मी. हा दिलीप धोत्रे आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, कोरोनाच्या वेळेस ज्यांना ज्यांना कोरोना व्हायचा, जर दवाखान्यात गेलं तर बेड मिळत नव्हते, आणि जर बेड मिळाला तर दोन दोन तीन तीन लाख रुपये बिल करायचे. आणि ज्यांना इथे बेड मिळत नव्हता त्यांना पुण्याला, मुंबईला, सोलापूरला हलवावं लागायचं.
आणि त्या लोकांना जर बाहेर पाठवलं तर ती लोक घाबरून मरत होते, घाबरून मरायचे. त्यावेळेस मी रोज पाचशे हजार लोक फिरत होतो, लोकांची काळजी करत होतो. या लोकांचा तडफडून मृत्यू झालेला मला बघवत नव्हता, गरीबाचा माणूस मेलेला मला बघवत नव्हता. म्हणून मी स्वतः पंढरपुरात दीडशे खाटाचं हॉस्पिटल चालू केलं. पांडुरंगाच्या कृपेनं सोलापूर जिल्ह्यातलं माझा एकमेव दवाखाना होता की माझ्या दवाखान्यामध्ये एकाचा पण मृत्यू झाला नाही, एकाचा पण मृत्यू झाला नाही. ही गरीबाचं पोरग, त्या गरीबाच्या पोरांनी काय केलं? तुम्ही पंढरपूरला रोज येत असाल, पंढरपूर तुम्हाला माहित आहे. गेल्या वर्षी पंढरपूरमध्ये सगळे चौकात खड्डे, रस्त्यावर खड्डे, धुळीचं साम्राज्य होतं का ना पंढरपुरात? दुनियाचे खड्डे. पंढरपूरच्या नगरपालिकेला भीक लागली होती, आमदाराला भीक लागली होती, सरकारला भीक लागली होती, कोण रस्ते दुरुस्त करायला तयार नव्हतं. मी काय पंढरपुरात जिथं जिथं खड्डे पडले होते तिथं तिथं बुजवायचं काम या देवीच्या साक्षीने सांगतो मी केलं. हा दिलीप धोत्रे आहे. मी दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस तुम्ही कर्ज काढली होती बचत गटाचे आणि गोपाळपूरच्या महिलांना मायक्रो फायनान्सवाले ताप देत होते, कोरोना देत होता ना ताप तुम्हाला? बघा ही बहीण काय इथल्या महिला मोर्चाला आलत्या. मोर्चा त्यावेळेस कोरोनाच्या काळात पण या दिलीप धोत्रेंनी माझ्या बहिणीसाठी मोर्चा काढला आणि जी मायक्रो फायनान्सवाला तिला घरी ताप देऊन दहा मिनिटात माझी माणसं पाठवत होतो. नाही पोचलो तर फोनवर त्याला दम देत होतो. हे मी माझ्या बहिणीसाठी केलेलं काम आहे. मी काय केलं या ठिकाणी? ज्यावेळेस गेल्या लक्ष्मीचे दिवस आठवा, आई सणासुदीचा काळ, चंद्रभागेला टेंबर पाणी नव्हतं गेल्या लक्ष्मीला, त्यावेळेस प्रचंड पाण्याची टंचाई निर्माण झाली. आमदार लपून बसला, नगरपालिकेचे अधिकारी लपून बसले. माझ्या लक्ष्मीच्या सणासुदीच्या वेळेस आपल्या घरातल्या लक्ष्म्या दारोदार पाण्यासाठी फिरायला लागल्या. मी स्वतः पन्नास टँकर भाड्याला लावले आणि पंढरपूरच्या सगळ्या घरात पाणी दिलं. ती मी दिलीप धोत्रे. गोपाळपूरचा असू द्या तर पंढरपूरचा असू द्या, ज्या मुलाला मुलीला कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, परिस्थिती नाही, पैसे नाही म्हणून ऍडमिशन थांबत होतं, माझ्याकडे आलं की पाच मिनिटात माझ्या घरातलं पैसे देऊन त्या मुलाचं त्या ऍडमिशन मी केलेलं आहे, तीही दिलीप धोत्रे आहे. प्रत्येकाला मदत आहे. माझ्या दारात येणारा आतापर्यंत एक जण पण माघारी गेलेला नाही. हे माझं काम आहे. आज काय परिस्थिती आहे? लोक तुम्हाला मतं मागायला येतात, हाय का अधिकार त्यांना? त्यांना काय काम केलं? शेतकऱ्यांचं भलं केलं? शेतकऱ्यांना काय मदत केली? शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला? आज सगळ्या माझ्या बहिणी बसल्यात, किती लोकांच्या हाताला काम दिलं? या महिलांसाठी काय उद्योग उभा केला? या महिलांसाठी काय रोजगार केला? केलं त्यांनी काय? त्यांना लाज वाटायला पाहिजे तुमच्या मतं मागायला येताना. या ठिकाणी घरकुलाचा विषय आहे, किती लोकांना घरकुल दिलं? वशिल्याच्या लोकांना घरकुल मिळत आहे. रेशन दुकानाचा विषय आहे, किती लोकांना रेशन मिळत आहे? त्या ठिकाणी रेशन दुकानदार नाटक करतो की ऑनलाईन पाहिजे, करताय का नाही? रेशन मिळतंय का? मी करू शकतोय, मी करू शकतोय. बघा, तुम्हाला तुम्हाला जर काटा मारला तर रक्त मला येत आहे, कारण तुम्ही मी गरीब आहे, आपण एका घरातला आहे. जरी जातीपाती वेगळ्या असल्या तरी आपली दया माया आपल्याला आहे. आपली पोरं या ठिकाणी शिक्षण घेतात, नोकऱ्या नाहीत, किती तरुण पोरं उभारलेत, शिकलेले आहेत, नोकरी कुठं आहे? एम I D सीला आहे. आणि नंतर इथे एम I D C केली तर यांच्या कारखान्यात, यांच्या कंपनीत, यांच्या बँकेत काम करायला पोरं कुठे मिळणार? जर का इथे एम I D C झाली, कंपन्या झाल्या, महिलांना काम मिळालं, तरुण पोरांना काम मिळालं, पन्नास पन्नास हजार रुपये चालू झाले, तर यांच्याकडे काम कुठली अडचण असू द्या, माझ्याकडे तुम्ही या. पाच मिनिटात त्या अडचणीचं निवारण करून देतो. पाच मिनिटात फक्त माझ्याकडे येऊन बघा. आपल्या का तुमची माझ्याकडे येताना भावना काय असू द्या, मी माझ्या भावाकडे चालले, मी माझ्या पोराकडे चालले, ही भावना घेऊन माझ्याकडे या. शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी मदत करतोय, कसलीच काळजी करू नका. माझं मत असं आहे की याच्या पुढं तुम्हाला कुठल्या कुणाच्या दारात जायची गरज नाही, कुणाच्या चौडीवर जायची गरज नाही, कुणाकडे पदर पसरायची गरज राहणार नाही. मी तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून सगळी मदत करायला तुम्हाला तयार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. अगोदर मी तुम्हाला मदत करतोय, मग तुम्ही मला मदत करा. मी जर तुमचं नाही काम केलं, मी जर तुम्हाला नाही मदत केली, मी जर तुमचं काम नाही केलं, मी जर तुमचे प्रश्न नाही सोडवले तर मला तुम्ही मतदान करू नका. पण मी जर तुम्हाला मदत केली तर तुम्ही मला मतदान करणार आहे का नाही?
करणार का? तुम्हाला मी काय सांगतो लक्षात घ्या, ही लोक शेवटच्या दिवशी येतील, आदल्या दिवशी येतील, यांच्या दलाल लोक येतील आणि हजार रुपये घेऊन येतील. पाच वर्ष त्यांना शिवाय देत आहे, विधवांना पगार नाही, विधवांना काम नाही, आपल्या लेकरा बाळाला वह्या पुस्तकं नाही, आपल्या लेकरा बाळाला गणवेश नाही, आपण गायरानात राहतो म्हणून आपल्याला घर नाही. पाच वर्ष त्यांना शिवाय देतो, आपल्याला रेशन नाही, आपल्याला घरकुल नाही, आणि शेवटच्या दिवशी हजार रुपये त्या लोकांनाच आपण मतदान करतो आणि पुन्हा पाच वर्ष रडत बसतोय. असं होऊ द्यायचंय का? असं होऊ द्यायचंय का? त्यामुळं मी तुमचा भाऊ तुमच्या सगळ्या गोष्टी करायला खंबीर आहे, सगळ्या गोष्टी करायला खंबीर आहे. तुम्ही.